हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
आणि खूप म्हणजे कमीत कमी पंधरा एक दिवसांनी व्हिडिओची सुरुवात घरात केली दोघींनी मिळून.
हा हा.
तर
मम्मी इकडं बघ,
हं, बोल.
येऊ का मी?
हा हा ये.
एडिटिंग करते ना?
हा झाले आता, वैसरच राहिली फक्त. दोन वाजले आज, खूप उशीर झाला.
हम्म, जाते मग मी आता.
आपण टेस्ट करायला गेलो ना, त्याच्यामुळे व्हिडिओला उशीर झाला माझ्या.
हम्म हम्म.
हं, तू ये जाऊन.
हां हां,
चला आता मी जाते तिकडे. तर आम्हाला साडी घ्यायला जायचंय. मी एकटीच आहे आता. तिकडे गेल्यावर ऋतुताई पण येतील, मग आम्ही गावात जाणार आहे. तर ब्लॉग तुम्ही बघत राहा.
हाय हॅलो सगळ्यांना शुभ दुपार. जवळपास दुपारचे एक ते दीड वाजत आले होते आणि सकाळीच ऋतुताईंचा फोन आला होता की आपल्याला गावात जायचं आहे महालक्ष्मींसाठी साड्या घ्यायला. तर मग त्या मला बोलल्या होत्या की तू तयारी करून ठेव. आणि मग माझी तयारी झाल्यानंतर मी घरी आली. तुम्ही बघता इथे अमोल भाऊंचं डेकोरेशन चाललं आहे आणि मी आल्यानंतर ऋतुताई पण खूप खुश होत्या. तर मग आम्हाला जायचं होतं महालक्ष्मींची साडी घेण्यासाठी. तर साड्या ह्या वर्षी मिठी मामी घेणार होत्या. तर मग आई आमच्या दुकानावर होत्या, तर आम्ही जाता जाता आईंना सोबतच घेऊन गेलो दुकानावर असताना. तर मग त्यांनी, तुम्ही बघताय त्यांनी जॅकेट घातलेलं आहे, कारण असं एकदम पावसासारखं वातावरण होतं, मध्येच भुरभुर येत होती, मध्येच ऊन पडत होतं आणि मला तर सवयच आहे जॅकेटची. आणि आम्ही पोहोचण्यापूर्वी बराच वेळ मिठे मामी दुकानात पोहोचलेल्या होत्या दहा पंधरा मिनिटापूर्वीच. तर मग आम्ही इथे आल्यानंतर मध्ये गेलो आणि जसं तुम्हाला माहितीच आहे आम्ही कायमच ह्या दुकानात येत असतो, बळवंत वामन पवार. तर इथे खूप छान छान साड्या भेटतात.
लय छान जॅकेट काढते. लोक म्हणते सासू सुनांनी दोघींनी जॅकेट घातलं. थंडी वाजते.
हा, सगळे असंच म्हणतील की बाहेर एवढं गरम होतंय आणि सासू सुनांनी जॅकेट घातलेलं आहे. आता आम्ही काढतोय ते.
इथे आल्यानंतर आम्ही सगळेजण बसलो आणि तुम्ही बघताय मी इथे सेल्फी घेते. तर बसल्यानंतर सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या, काय चाललं काय नाही, तयारी कुठपर्यंत आली वगैरे वगैरे, गणपती बुक केला का, अशा बऱ्याच काही. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला महालक्ष्मींसाठी साड्या पाहिजे तर, तर आम्हाला साड्या दाखवा. तर त्यांनी बरेच पॅटर्न दाखवले आम्हाला, काही पैठणीचे प्रकार दाखवले आणि आता नवीन नवीन डिझायनरमध्ये पण पैठणी येत आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि एक दोन प्रकारही दाखवले, पण आम्हाला काही इतकं आवडलं नाही. मग त्यांनी बरेच, हे बघा इथे दिसतंय तुम्हाला मोराची डिझाईन आहे, असे पण पैठणीचे प्रकार दाखवले, पण त्यामध्ये डार्क कलर होते. थोडासा आम्हाला गुलाबी किंवा लाल किंवा हिरवा असा कलर पाहिजे होता. मग बरेच साड्यांचे प्रकार बघितल्यानंतर मग कळतच नव्हतं की कसं घ्यायचं. आणि आपल्याला असं वाटतं ना की आपल्या महालक्ष्म्या खूप सुंदर दिसाव्यात जेव्हा आपण त्यांना साडी वगैरे नेसू वगैरे. पण मग आमचं जे थीम होतं ते साऊथ इंडियन थीम होतं, तर त्यानुसार आम्हाला साऊथ इंडियनही साडी पाहिजे होती, पण ती तिथे अवेलेबल नव्हती ज्या रेंजमध्ये आम्हाला पाहिजे होती त्या रेंजमध्ये. तर आम्ही इथे दुसऱ्या दुकानात आलो, कटारिया म्हणून दुकान आहे, तर सिन्नरमध्येच आहे हे शॉप. इथे आल्यानंतरही आम्ही बऱ्याच साड्या बघितल्या. त्यांनी आम्हाला कांजीवरम पॅटर्नच्याही साड्या दाखवल्या, पैठणीच्याही काही प्रकार दाखवले. तर बऱ्याच साड्या दा बघितल्यानंतर आम्हाला इथे साड्या खूप छान पटल्या, सगळ्यांनाच आवडल्याही मनापासनं. तर तुम्ही ही साडी बघताय, कांजीवरम आहे आणि रेड कलर आहे, एकदम फ्रेश साडी होती, प्लस तिला डिझायनर बॉर्डर वगैरे होती. तर सगळ्यांना ही साडी बघितल्या क्षणी आवडली. त्यामध्ये कलरही खूप छान होते. हा एक त्यामध्ये पिंक कलर होता आणि आतमधलीही डिझाईन खूप छान होती. साडीचा पोतही खूप पातळ आणि सॉफ्ट होता, म्हणजे ही साडी नेसल्यानंतर एकदम चापून चुपून दिसेल, तिच्या प्लेट्सही छान दिसतील.
छान दिसते उलट.
छान दिसल घातल्यावर.
काट बीट पण छान आहे तिची.
छान दिसल. हा
याच्यापेक्षा तो कलर छान आहे.
छान आहे तो ऑरेंज ऑरेंज आणि हा असा थोडा वेगळा कलर आहे ना, छान दिसल.
मला आवडली म्हणून घेतली, नाही तर माझ्याकडे लय साड्या.
महालक्ष्मींसाठी दोन साड्या चॉईस केल्यानंतर आमच्या आईंनी पण एक साडी निवडली त्यांच्यासाठी आणि त्यांनी अंगावरही टाकून बघितली. मग आम्हाला सुवासिनींसाठी साड्या बघायच्या होत्या. तर तुम्ही इथे बघताय पैठणीचे खूप छान छान नवीन नवीन पॅटर्न्स आलेले आहे. तर बरेच पॅटर्न बघितले आम्ही आणि हा पण एक पैठणीचाच प्रकार होता. हा आम्ही ऋतुताईंसाठी आणि माझ्यासाठी घेतला. तर दोघींसाठीही दोन कलर घेतले आम्ही. तर कोणते कलर घेतले ते तुम्हाला पुढे आम्ही दाखवूच. तर हाही पॅटर्न खूप सुंदर होता, एकदम रिच वाटत होतं लुक ह्या साडीचं. म्हणजे साडी आतून पूर्ण प्लेन होती, पण पदर आणि ब्लाऊज खूप डिझाईनमध्ये होतं आणि खूप छान असं होतं. हे जे पॅटर्न होतं ना यात खूप सुंदर असे कलर्सही होते, म्हणजे अबोली कलर, राणी कलर, बॉटल ग्रीन कलर, त्यानंतर हिरवा कलर, मोरपंखी कलर, असे खूप छान छान शेड होते. आणि हा जो ग्रीन कलर आहे ना हा ऋतुताईंनी त्यांच्यासाठी घेतला आणि हा मोरपंखी मी घेतला. तर दोघींचेही कलर खूप सुंदर असे आहेत, पुढे तुम्हाला दाखवूच आम्ही.
लय साड्या खरेदी केल्या आपण.
लय साड्या खरेदी केलंय.
देवीसोबत आमची पण खरेदी.
हा <laughs> चला
आता काय घ्यायचं बाई?
साड्या साड्या
आता मेकअपचं सामान, देवींच्या मेकअपचं, मग मेकअप करायचा, बांगड्या घ्यायच्या, बाकीच्या गोष्टी.
आता साड्या घेतल्या आता त्यांना मेकअप
त्या म्हणतील आता मला नटवा.
दे पिशवी इकडे मला.
एक घ्या, एक घ्या, मी एक घेते. साड्या घेतल्यानंतर मग आम्ही इथे ललना म्हणून दुकान आहे तिथे आलो. इथे आल्यानंतर आम्हाला देवींसाठी मेकअपचं सामान घ्यायचं होतं. म्हणजे आपण देवींना सजवतो ना, तर त्यांना साड्या घेतल्यानंतर त्यांना काजळ लावावं लागतं, लिपस्टिक वगैरे, टिकली, मिरीपिन, बऱ्याच बारीक बारीक गोष्टी असतात. आपण शृंगाराच्या ज्या वस्तू म्हणतो ना त्या वस्तू आम्हाला देवींसाठी घ्यायच्या होत्या, तर त्याही घेतल्या आम्ही. तर बारीक निरीक खूप वस्तू असतात आणि आपल्याला इतकं लक्षात राहत नाही, पण त्यामुळे आम्ही एक लिस्ट बनवली होती की कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आणि त्या प्रकारे आम्ही वस्तू घेतल्या. बाहेरच तुम्ही बघताय दुकानाच्या बाहेर इथे खूप छान असं शॉप लागलेलं होतं, पाट वगैरे होते इथे आणि खूप सुंदर सुंदर पाट होते एकदम रिझनेबल प्राईसमध्ये, पण आम्ही काही घेतले नाही.
चला चला आता
गर्दी खूप आहे गावात. साड्यांची शॉपिंग झाली आहे.
तुम्ही बघताय आवाज किती जोरात येतोय गाड्यांचा, कारण गावामध्ये भयंकर गर्दी होती. आता गणपती बुकिंग करणं किंवा डेकोरेशन म्हटल्यावर भर प्रत्येकजण गावामध्ये येत असतं, त्यामुळे गावात भरपूर गर्दी होती. आणि साड्या वगैरे घेतल्यानंतर, मेकअपचं सामान वगैरे घेतल्यानंतर आम्ही एकदम निवांत झालो. आणि ही आहे सिन्नरमधली स्पेशल लस्सी जी मला खूप आवडते. तर आम्ही मामींना इथे घेऊन आलो आणि मस्त लस्सी पिली सगळ्यांनी. मग त्यानंतर मामी बोलल्या की मी घरी जाते म्हणून. तर
चला मामी गेल्या.
चला मामी गेलाय आता घरी, आता आम्ही पण जातो.
घरी आल्यानंतर आम्ही काही वस्तू घरी ठेवल्या आणि त्यानंतर पुन्हा आम्ही शॉपमध्ये गेलो, कारण आम्हाला ब्लाऊज स्टिच करायला टाकायचं होतं. आणि इतक्या गणपतीच्या घाईगडबडीच्या काळामध्ये भरपूर गर्दी असते स्टिचिंगसाठी. तर मग आम्ही म्हटलं की जरा लवकरच टाकू, म्हणजे आपल्याला वेळेवर ब्लाऊजही भेटेल शिवून. तर ज्या साड्या घेतल्या ना त्याही तुम्हाला दाखवायच्या आहेत, तर तुम्हाला आम्ही निवांत त्याही दाखवू.
आणि आम्ही
पण त्याआधी तुम्ही ह्याही साड्या बघा, ह्याही तुम्हाला दाखवायच्या राहून गेल्या. ह्या आम्ही हरतालिकेसाठी घेतल्या होत्या, ज्या आता स्टिच करायला टाकतो आहे.
हाय, आता आम्ही गावातून आलोय, म्हणजे आम्ही गावात गेलो होतो. आम्ही साडी वगैरे घेतली, देवींसाठीही साडी घेतल्या. त्यानंतर मग आम्ही घरी गेल्या आणि आम्ही गेलो ब्लाऊज शिवायला टाकायला, कारण मग गौरी गणपती म्हटल्यावर सगळेच जण नवीन नवीन साड्या घालतात आणि ब्लाऊज शिवायला खूप गर्दी असते. जरी अजून आठ दिवस बाकी आहेत तरी म्हटलं आम्ही विचार केला की लवकरात लवकर ब्लाऊज शिवायला टाकू, जेणेकरून आपल्याला वेळेवर ब्लाऊज वगैरे भेटेल. आणि अजून एक साडी होती हरतालिकेसाठी, तर तिचंही ब्लाऊज शिवायला टाकलं, साड्या पिको फॉल करायला टाकल्या. त्यानंतर घरी आलो, स्वयंपाक झाला, सगळ्यांचे जेवण झालं आणि आता जस्ट मी बसली आहे. <laughs> तुम्ही बघताय मागे फोटो दिसतोय मिस्टरांचा आणि माझा. तर मी finally आली आहे सासरी. तुम्ही मम्मीचे व्हिडिओ थ्रू तुम्हाला समजलंच असेल की मी परत इकडे आली. आणि आम्ही बऱ्याच ब्राह्मणांना विचारलं तर ते हेच बोलले की तुमचं घर एकाच गल्लीत आहे, समोरासमोर घर आहे, तर कोणतीही नदी किंवा शिव ओलांडायची नाही आहे, तर तू जाऊ शकते. इतका मोठा कार्यक्रम आहे आणि देवीचं गणपती बाप्पाचंच आहे सगळं, तर ते सांभाळून घेतील. त्यामुळे त्यांनी सांगितलं की तू जाऊ शकते. तर finally मी इथे आली आहे आणि छान वाटतंय खूप दिवसानंतर रूममध्ये आल्यानंतर. म्हणजे अवघ्या जवळपास वीस अठरा ते वीस दिवस मी मम्मीकडे राहिली, त्यानंतर आज मी रूममध्ये आलेली आहे. तर छान वाटतंय एकदम, <laughs> आपलंसं वाटतंय, कारण जसं मी सोडून गेले होते तसंच आहे तो. <laughs> चला हे बघा, finally मला माझा रूम बघायला भेटला. कारण असं होतं की सगळे सगळेच बोलत होते की सातव्या महिन्यानंतर माहेरी जातात, त्यानंतर येत नाही. तर बरेच दिवस झाले मी रूममध्ये आलेलीच नव्हती आणि finally मी आज रूममध्ये आली. आणि तुम्ही बघताय इथे आमच्या बेडवर आहे ना एक्स्ट्रा गादी टाकलेली आहे, कारण मी नव्हते आणि मिस्टर एकटेच होते, तर त्यांनी एक एक्स्ट्रा गादी टाकली, ती आता काढणार आहे मी.
ती काढून घेऊ, कारण मग इथे स्पेस कमी होतो. आणि गादी ठेवून देऊ बाजूला साईडला. आणि माझ्या मते रूम आवरायचं बाकी आहे, तर तो पण आवरू आपण आता हळूहळू. अजून आहेत आपल्याकडे वेळ आहे भरपूर. आणि एक्स्ट्राचं काही सामान पण ठेवलेलं आहे साफसफाईचं, भरपूर पसारा आहे. एक एक करून आता आवरू. आता मी आले, मला असं झालं आहे हे सगळं बघून की मी ते सगळं कधी क्लीन करल, पण करू आता आपण निवांत आहे आपल्याकडे टाईम बराच. अजून गौरी गणपती मंगळा गौरींना अजून दोन तीन दिवस आहे, तर बघेल मी आता हे उद्याच्या उद्या क्लीन करायचा विचार करते मिस्टरांना हाताशी धरून, कारण जवळपास आठ महिने झाले हे कबड इथेच आहे, हे आम्ही हलवलं नाही तर मे बी याच्या मागे पण धूळ असणार, वरती पण धूळ असणार आणि मला इतकं चढता नाही येणार. तर मिस्टर राहतील, त्यांना सोबत घेऊन एक एक काम करून घेऊ, थोडं थोडं आवरून घेऊ. आणि इकडे तुम्ही बघताय वरती ना डोहळ्या जेवणाला आपण जे काही रुखवत बनवलं होतं ना ते सगळं वरती ठेवलेलं आहे, तर ते पण आपल्याला उचलायचं आहे, ते पण साफ करायचं आहे. इकडे वरती सूप वगैरे ठेवलेलं आहे, लग्नात आलेले गिफ्ट्स वगैरे ठेवले. आणि इकडे बघा माझा ड्रेस संगीतचा सगळं असं वरती ठेवलेलं आहे, ते पण क्लीन करावं लागेल. देवींना ज्या साड्या घेतल्या त्या पण आम्हाला तु तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे, आम्ही दोघी तुम्हाला दाखवू. आणि ऋतुताई खाली आहे, अमोल भाऊंचं खाली डेकोरेशन चालू आहे, खूप मोठ्या मोठ्या नेत्यांनी स्पीकर लावलेला आहे, गाणे वगैरे चालू आहे. घरामध्ये खूप छान वातावरण आहे मस्त गाण्यांमुळे. तर मग मी वरती आली, म्हटलं थोडासा आराम करू, कारण दिवसभर आम्ही फिरत होतो, कंटिन्यू आम्ही तीन ते चार तास फिरत होतो. आणि त्यानंतर परत आम्ही ब्लाऊज शिवायला गेलो, तिकडे पण आमचं खूप चालणं फिरणं झालं. तर म्हटलं आता खूप असं हेवी हेवी झालं होतं मला, म्हटलं आता जरा वेळ बसू, जेवण वगैरे झालं आहे, जेवण झाल्यावर खूप हेवी फील होतं. तर दम पण लागलाय मला, तुम्ही बघताय. आता काही नाही, आता आरामच करायचा आहे, रात्रीची वेळ आहे. विचार करते मी की ऋतुताईंसोबत उद्या सकाळीच तुम्हाला साड्या शेअर करते, कारण मग आता उशीर भरपूर झाला आहे. सकाळी फ्रेशमध्ये मस्त तुम्हाला साड्या दाखवेल मी, तर चला बघत राहा. तर मस्त सकाळ झाली आहे, मस्त सोनेरी आपली सकाळ झाली आहे, एकदम छान वाटतंय, एकदम प्रसन्न वाटतंय. खूप दिवसांनंतर मी इकडे आमच्या घराच्या गॅलरीमध्ये व्हिडिओ शूट करते आणि या सगळ्यांनी मस्त माझ्यासोबत गरम गरम दूध प्यायला. तर चला आता आपल्या व्हिडिओची सुरुवात करू.
हाय, ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
आणि खूप म्हणजे कमीत कमी पंधरा एक दिवसांनी व्हिडिओची सुरुवात घरात केली दोघींनी मिळून.
हा <laughs> हा
तर तुम्हाला कालचा म्हणजे सुवर्णाताईच्या व्हिडिओमधून कळालं असेल की पूजा इकडे आली, तर तिच्या याच्यातून पण कळालं, पुढे आम्ही तुम्हाला सांगतो.
हम्म
पण त्याआधी आम्ही काल खूप सारी शॉपिंग केली देवींची, म्हणजे याच्या आधी पण केली आहे पण साड्या बाकी होत्या, मग साड्या घ्यायला गेलो होतो काल, तर ते पण तुम्हाला तुम्ही बघी बघणारच आहे पुढे.
हम्म
आणि त्या कशा आणल्या काय आणल्या ते तुम्हाला दाखवतो, तर ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा.
चला आता आम्ही तुम्हाला साड्या दाखवतो.
हा.
हां, तुम्ही बघताय आमच्या समोर तीन तीन पिशव्या ठेवलेल्या आहे आणि खूप साऱ्या साड्या आहे याच्यामध्ये.
हां,
देवींसाठी पण दोन साड्या घेतलेल्या आहे आणि ज्या दिवशी आपण देवी बसवतो त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला सुवासिनींना जेवू घालायचं असतं, तर त्यांना पण आपल्याला साडी द्यावी लागते ओटी भरताना.
हम्म, तर त्यांना पण साड्या घेतल्या आहे.
त्यांच्या हां, त्यांना पण दोन साड्या घेतलेल्या आहे. तर चला आता आम्ही सगळ्या साड्या दाखवतो. फक्त आमच्या साड्या इथे नाही आहे, त्या साड्या तुम्हाला नंतर बघायला भेटतील.
हा, इथे नाही,
म्हटलं चला.
सासूबाईंची पण याच्यातच आहे, त्यांनी त्यांना पण घेतली आहे आणि देवींच्या पण घेऊन झालाय.
हो. <laughs> हम्म. घेऊन झालंय.
तर सर्वात आधी तुम्हाला देवींच्या साड्या दाखवतो. एक रेड आहे आणि एक पिंक घेतलेली आहे, म्हणजे दोन.
पिंक कलर आहे, दोन कलर मध्ये दोन घेतल्या.
हा,
म्हणजे पॅटर्न सेम आहे दोन्ही देवींचं साड्यांचं, फक्त कलर चेंज आहे.
फक्त कलर चेंज आहे.
कारण मग सेम सेम झाल्या असत्या. मग यावेळेस आम्ही कलर चेंज केले थोडेसे. मागच्या वेळेस दोन्ही देवींना ग्रीन साड्या होत्या सेम वाल्या, तर ह्यावेळेस थोडासा वेगळा कलर घेतला.
सेम घेतल्या त्या, म्हणजे चालतं असं पण की सेम घेतल्या किंवा सेम पॅटर्न फक्त कलर चेंज घेतला.
हम्म.
तर भरपूर जणांच्या घरी गौरी असतात, तर माहिती असेल त्यांना की वेगवेगळ्या साड्या पण चालतात, फक्त सेम पॅटर्न मधला घेतला आम्ही आणि कलर चेंज घेतला.
हम्म.
एक पिंक घेतला आणि एक रेड घेतलाय. हे बघा, तर खूप छान साड्या आहे आणि आमच्या थीमच्या अकॉर्डिंगच घेतलेल्या आहे साड्या.
हे बघा. आणि हे जे साड्यांचं पॅटर्न आहे, साऊथ इंडियन पॅटर्न आहे, कांजीवरम पॅटर्न आहे हे साडीचं, डिझायनर साडी आहे.
हा
आणि जे आमचं थीम आहे बालाजी डेकोरेशन, तर
हा, तर काल खूप जणांनी निष्कर्ष लावले होते की तुमचं बालाजीचं असेल की भाऊ बालाजीला जाऊन आले त्यामुळं बालाजीचंच डेकोरेशन करतील. तर तसंच डेकोरेशन चाललंय आमचं.
हम्म.
तर अजून ते पूर्ण म्हणजे थोडंसं राहिलंय, तर ते उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दिसेल पूर्ण झाल्यावर.
हम्म.
कलरचं काम बाकी थोडं, तर ते पण दाखवू. आणि त्याच हिशोबात आम्ही साड्या पण घेतलेल्या आहे ह्यावेळेस.
आणि ह्या साडीवर पूर्ण मोर आहे, म्हणजे पैठणीसारखे छोटे छोटे मोर आहे आपले.
मोर आहे, हा
तर तुम्हाला जवळून पण दाखवते मी डिझाईन वगैरे कशी येते.
जवळून पण दाखवतो. हा, आणि त्यानंतर ही एक साडी आहे. हा तिचा प पदर आहे, खूप सुंदर आहे हे बघा.
ही पण साडी खूप सुंदर आहे, कलर पण खूप फ्रेश आहे आणि हम्म
आणि एकदम अशी मिऱ्या वगैरे आपण देवींना घालतो ना तर एकदम चापून बसते, म्हणजे न फुगणारी साडी आहे.
चापून बसते, कारण कांजीवरम पॅटर्न आहे ना, त्यामुळे एकदम सॉफ्ट आहे आणि देवींना नेसवल्यावर खूप सुंदरही दिसेल.
कांजीवरम पॅटर्न आहे. हम्म हम्म तर हे बघा ह्या, आणि ही मधली डिझाईन आहे तिची, सेम आहे पॅटर्न सगळे सेम आहे, फक्त कलर चेंज आहे, बाकी काहीच नाही आहे.
हम्म. कलर चेंज आहे. हम्म.
तर हे बघा खूप छान आहे.
हम्म. तर
हे सर्व तुम्हाला जवळून पण दाखवणार आहे, पण आधी दाखवून देतो काय काय घेतली देवींसाठी शॉपिंग आम्ही.
हम्म.
आणि त्यानंतर त्यांचं मेकअपचं सामान पण घेतलंय सगळं, पण ते आता वरती ठेवलंय. त्यांची ज्वेलरी वगैरे काढली. आज पण जायचंय आम्हाला नाशिकला, तर तिकडनं आल्यावर तुम्हाला ते पण दाखवू आम्ही काय काय घेतलंय त्यांचं.
तर ज्या दिवशी आपल्याला देवींना जेवण म्हणजे जेव घालायचं आहे तर त्या दिवशी दोन सुहासिनी पण आपण देवीच्या रूपात जेवण म्हणजे जेव घालत असतो. तर त्यांच्यासाठी पण ह्या पैठण्या घेतलेल्या आहे दोन. तर हे बघू शकता, खूप छान आहे आणि कलर पण म्हणजे वेगवेगळा आहे. ग्रीन मध्येच आहे हा, थोडा असा येलोइश आहे ना, olive green.
Olive green, olive green colour आहे थोडा.
हा, आणि त्यांचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. त्याचं ब्लाऊज पण खूप भारी आहे. पण आता तुम्हाला ते जवळून दाखवतो, बाहेर काही काढत नाही कारण घडी जमणार नाही परत आम्हाला त्याची.
घडी खूप सुंदर आहे त्याची आणि इतकी छोटी घडी ना की त्यांनी पण सांगितलं की साडी पोत खूप छान आहे, खूप सॉफ्ट आहे, एकदम चापून चुपून दिसेल, अजिबात चुभणार नाही.
हे बघू शकता. हा, हे बघा पैठणी. आणि आम्ही जशी आमचं ब्लाऊज ते भरलेलं ब्लाऊज आहे तसं त्याला ब्लाऊज आलेलं आहे.
ब्लाऊज आहे हा,
तर हे बघा, दोन्हींचे कलर थोडे वेगवेगळे आहे, पण मग ग्रीन मध्येच आहे दोन्ही पण.
आणि नेव्ही ब्लू म्हणजे चिंतामणी कलरचाच ब्लाऊज आहे, फक्त साडीचा कलर चेंज.
तर ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजचं कॉम्बिनेशन खूप छान आहे दोघींचं.
आणि बाहींना पण डिझाईन आहे, गळ्याला पण डिझाईन आहे, पूर्ण भरलेलं डिझायनर ब्लाऊज आलेलं आहे याच्यावर पैठणीवर.
मागून हा,
तर ह्या पण साड्या तुम्हाला आम्ही जवळून दाखवतो. तर ही एक साडी आहे, ही आमच्या सासूबाईंना घेतली, आम्हीच घेतली, आमच्यासोबत त्यांनाही साडी घेतली. तीन साड्या घेतल्या आम्ही घरामध्ये स्वतःला.
म्हणजे मागच्या वर्षी पण घेतलेल्या होत्या आम्ही, म्हणजे मी मला घेतली होती गौरी गणपतीच्या वेळेस.
हा
आपण दिवाळीला जसे कपडे घेतो तसेच आम्ही ह्या वर्षी पण घेतलेले आम्हाला पण साड्या.
हम्म तर हिचं पण तेच पॅटर्न आहे, कांजीवरमच आहे.
तर ही त्यांच्यासाठी सेम आहे, जसे देवींच्या साड्यांची म्हणजे पॅटर्न आहे तसंच ह्या साडीचं पण आहे, कांचीवरमच आहे.
हा हम्म फक्त डिझाईन आणि कलर चेंज आहे, म्हणजे थोडंसं डिझाईन मध्ये आपण चेंज करून घेतला, फुलांची डिझाईन आहे.
चेंज आहे. हा, फुलांची डिझाईन आहे थोडी, म्हणजे सारखी नको यायला म्हणून थोडी, पण पॅटर्न तेच आहे त्यांच्या साडीचं पण.
हम्म हा आणि साडीचा कपडा वगैरे खूप छान आहे.
हे बघा,
तुम्हाला ही पण साडी आम्ही जवळून दाखवतो.
भरपूर साड्या झाल्या आहे. आणि आमच्या दोघींच्या साड्या म्हणजे स्टिच करायला दिल्या आहे, कारण पण त्या आणल्या हा,
हा त्या पण तुम्हाला दाखवायच्या होत्या त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सा दाखवल्याच की कोणत्या घेतल्या आहे आम्ही, पण अशा पण तुम्हाला आम्ही लवकरच दाखवू, कारण ब्लाऊज शिवायला खूप गर्दी असते आणि आता सणासुदीमुळे खूप उशीर झाला असता, त्यामुळे नेऊन टाकल्या.
त्यामुळे आणल्या तशाच तिकडं नेऊन टाकलं होतं आम्ही, कारण देवींच्या साडीचं पण ब्लाऊज कापायचं होतं.
हा
त्यामुळं मग तसंच गेलो होतो आम्ही, गाव म्हणजे गावातून आलो आणि तिथे गेलो आणि तिथंच साड्या पण टाकून आलो, कारण गर्दी एवढी होती.
गर्दी खूप होती.
त्यामुळं मग.
चला आता आजचा ब्लॉग इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभ दुपार. आणि साड्या कशा वाटल्या तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. Bye bye.